मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय, वस्तू स्वरूपात मिळालेल्या देणगीबाबत ट्रस्ट करता काही नियम आहेत का? विषय खास करून धर्मादाय संस्था ज्या आहेत त्यांच्याकरता फार महत्त्वाचा पडतो. खास करून जसं आता गणेशोत्सव चालू आहे, पुढे येणारा नवरात्रोत्सव असेल किंवा मंदिर असतील, मशीद आहे, चर्च आहे, हॉस्पिटल आहे, यांना विविध प्रकारच्या देणग्या येत असतात. खास करून मंदिरांकरता तो बघितलं तर बाबा सोन्याचा मुकुट आला, काही ना काहीतरी दान दिलं जातं. अशा वेळेला हे वस्तू स्वरूपात मिळालेल्या देणगीबाबतचा नियम फार महत्त्वाचा ठरतो. आता देणगी, ज्याला वस्तू रूपात देणगी असेही म्हणतात, ही एक प्रकारची धर्मादायी देणगी आहे ज्यामध्ये आवश्यक वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी पैसे देण्याऐवजी वस्तू आणि सेवा स्वतःहून दिल्या जातात. आता वस्तू किंवा सेवा दोन्ही गोष्टी आहेत. ट्रस्टसाठी वस्तू स्वरूपात मिळालेल्या देणगीमध्ये जमीन येऊ शकते, इमारत येऊ शकते, यांनी या सगळ्या स्थिर मालमत्ता झाल्या, किंवा ज्याला आपण म्हणतो की मालमत्तामध्ये मुव्हेबल इमुवेबल मुव्हेबल असेल त्यामध्ये सोनं, चांदी, वाहने, फर्निचर, पुस्तके, कापड, अगदी मेडिकलचं सामान, असे इतर कोणती साहित्य यासारख्या जंगम मालमत्तेच्या स्वरूपात सुद्धा देणग्या समाविष्ट असतात. हे दोन्ही प्रकारचे, जंगम किंवा स्थिर. आता धार्मिक संस्थांना सोने आणि चांदीच्या ज्या प्रकारच्या डोनेशन्स येतात, मौल्यवान साहित्य किंवा वस्तू देवाला अर्पण केले जातात किंवा मंदिराला सोन्याच्या भिंती, छत बांधण्यासारखी देणगी दिली जाते, या सामान्यतः वस्तू स्वरूपात देणगी वापरासाठी विशिष्ट सूचनांसहित ती स्वीकारली जाते. म्हणून असे देणगी कॉर्पस देणगीचा भाग बनतो आणि ते इन्कम टॅक्समध्ये त्याला सूट मिळते. मात्र असं धरून चला, कोण फलाना फलाना गोष्टी करता देणगी दिलेली असं लिहिलंच गेलं नाही, म्हणजे विशिष्ट हेतूची देणगी मिळाली नाही तर ती आय काय आयकर कायद्यांतर्गत निर्देश केलेल्या पद्धतीने रूपांतरित करावी लागते. म्हणजे धर्मादाय ट्रस्टला वापरासाठी विशिष्ट निर्देशाशिवाय जर वस्तू स्वरूपात मिळालेली स्वैच्छिक योगदान केलेलं असेल तर ते करपात्र आहे. त्यामुळे उत्पन्नाच्या अर्जासाठी उपलब्ध असलेल्या रकमेमध्ये ते विचारात घेतलं जाऊ शकतं. स्वेच्छेने देणगी म्हणून मिळालेल्या अशा देणग्या या त्यांची नोंद अशा देणगीच्या तारखेला योग्य बाजारभावाप्रमाणे लिहिली गेली पाहिजे. म्हणजे बाबा आता फलाना फलाना वस्तू दिली, कशाला दिली माहिती नाही, पण वस्तू दिली, मग त्याचा बाजारभाव काय, मग बाजारभाव लिहून ती देणगी मिळाली, ही वस्तू रूपात जरी मिळाली तरी ती रोखीने काय किंमत आहे ती लिहावी लागते. आणि मग नंतर अगदी दरवर्षी त्याच्यावर डेप्रिसिएशन पण लिहून ती वस्तूची किंमत कमी करत बसावी लागते. थोडी कटकट आहे पण नाही लागत. ट्रस्टने देणगीच्या तारखेला देणगीदाराचे नाव, देणगीदाराच्या वस्तूचे नाव आणि देणगी मिळाल्याच्या तारखेला वस्तूचा योग्य बाजार मूल्य इत्यादी तपशिलांसहित वस्तूच्या स्वरूपात मिळालेल्या देणगीची योग्य नोंद ठेवावी लागते. जर त्यांनीच विशिष्ट हेतू करता दिली असेल तर बाब अलैदा, अन्यथा या सगळा सोपस्कार करावा लागतो. वस्तुरूपात मिळालेल्या देणगीची रीतसर पावती संस्थेने दिली पाहिजे, तर ते तुम्ही तुमच्या ॲसेटमध्ये लिहू शकता. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये आज हा विषय वस्तू स्वरूपात मिळालेली देणगीबाबतचा जो ट्रस्ट करताचा होता तो मी घेतला, ढोबळमानाने घेतला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.